राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मित्रांनो, सकाळचे 7 वाजले ते आपण विहिरीला आलोय पोहायला. सकाळ सकाळची वेळ, आजची तारीख आहे 27/8/2025. तर आज आपण विहिरीला पोहायला आलोय. तर मस्तपैकी विहिरीला पाणी किती आले बा, इकडल्या साईडला ऊन पडले. आज पूर्ण वातावरण एकदम क्लिअर झाले. 7-8 दिवस कंटिन्यू पाऊस होता, त्यामुळे वातावरण असा सूर्यदर्शन का होईना झालं, पण आज मस्तपैकी सूर्य निघालाय. तर इकडल्या साईडला हिरवेगार पिकं कसं काय दिसाल ते नादखुळा आहे का. तर आलतो विहिरीला पोहायला, म्हणलं काढा एक छोटासा व्हिडिओ. तर सांगा विहिरीत पाणी कसं आहे काय. तर निम्म्याच्या जवळजवळ विहीर आली आहे बऱ्यापैकी. पाऊस काळ आमच्या इकडं आहे, असं तळे हे ती भरा एवढं काय नाही, पण पिकापुरतं आपलं जेवढं आहे तेवढं आहे पाणी. तर सांगा कसं काय विहिरीला पाणी भरपूर आले बऱ्यापैकी आहे का. तर तुम्हाला कसं दिसायला कॅमेऱ्यात माहीत नाही, पण आले बऱ्यापैकी मस्त. तर इकडल्या साईडला दिवस निघाला, म्हणलं टाका एक छोटासा व्हिडिओ बनवून. तर सांगा तुमच्या इकडे बी पाऊस कसा आहे काय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोणाला असेल सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर उद्या भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.